विक्रांत तर भान हरपून जाईकडे पाहत होता, कारण ती दिसतच तेवढी सुंदर होती. विक्रांत तिच्याकडे पाहत होता आणि बाकी घरातील विक्रांतकडे पाहत होते. त्याच्या या वागण्याने आई आणि आजी एकमेकांकडे पाहत गालातल्या गालात हसत असतात. तोच सागर त्याच्या ब्रोची मस्करी करत, ब्रो आज वहिनी खूप सुंदर दिसतेय ना? त्याचे बोलणे ऐकून विक्रांत भानावर येतो आणि गोंधळून सागरकडे पाहतो. आता त्याच्या लक्षात येते त्याने काय मूर्खपणा केला आहे म्हणून. पण तसे काही न दाखवता तो डोळे मोठे करून सागरकडे पाहतो आणि सागरच्या चेहऱ्यावरचे हसू गायब होते. पण आता त्याचा काही उपयोग होणार नव्हता, कारण सगळ्यांनी पाहिले होते की विक्रांत जाईकडे कसा पाहत होता म्हणून. तोच गुरुजी बोलतात, नवऱ्या मुलाने इथे पाटावर बसावे आणि त्याच्या उजव्या हाताच्या बाजूने नवरी मुलीने बसावे. तसे ते दोघं गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे बसतात. जाई तर त्याच्या शेजारी बसलेली होती खरं, पण खूप घाबरलेली होती. आता गुरुजी त्यांना जसे सांगत होते तसेच ते दोघं करत होते. आता गुरुजींनी जाईला त्याच्या हाताला हात लावायला सांगितला आणि तिला धडकीच भरली. हळूहळू घाबरत तिने त्याच्या हाताला हात लावला. तिचा असा स्पर्श होताच विक्रांतला काहीतरी जाणवले, पण त्याने पूजेकडे लक्ष केंद्रित केले. पूजेला सुरुवात झाली होती. विक्रांत तर पूजेला बसला होता, पण मनात काहीतरी वेगळेच विचार सुरू होते आणि जाईच्या मनात पण बरेच प्रश्न गोंधळ घालत होते. एक दीड तासाने पूजा संपन्न झाली. आजींनी त्या दोघांना गुरुजीचा आशीर्वाद घ्यायला सांगितले. तसे त्या दोघांनी आधी गुरुजींना नमस्कार केला आणि नंतर घरातील सगळ्या मोठ्या माणसांना नमस्कार करून आशीर्वाद घेतला. गुरुजींनी त्या दोघांना प्रसाद दिला. प्रसाद घेतल्यानंतर विक्रांत काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून गेला. रूममध्ये येताच त्याने कपडे चेंज केले आणि त्याची बॅग घेऊन तो निघाला ऑफिसला जायला. खाली येताच त्याला घाईघाईमध्ये जाताना बघून त्याच्या आई त्याला थांबवतात. त्याच्या आईचा आवाज ऐकून तो थांबतो. आई त्याच्याजवळ येत, बाळा हे काय तू ऑफिसला निघालास? आई मी कालच तुला सांगितले होते पूजेनंतर मी ऑफिसला जाईल म्हणून. आता तू काही ऐकणार नाही आणि थांबणारही नाही म्हणून आई जास्त काही बोलत नाही. मी जाऊ का आई? हो हो जा, पण तुझा आणि जाईचा उपवास आहे आणि तुम्हाला दोघांना सोबत सोडायचा आहे, तर प्लीज रात्री घरी लवकर येण्याचा प्रयत्न कर. तो गोंधळून त्याच्या आईकडे पाहतो आणि त्याच्या कपाळावर अंगठा फिरवत, हं बघतो आणि एवढं बोलून तो निघून जातो. तो जाताच आई जाईजवळ आल्या, बाळा आता पूजा झाली आहे, तू पण चेंज करून घे. कालपासून तिने साडीच नेसलेली असल्यामुळे आई दक्षाला तिचा ड्रेस जाईला घालायला दे म्हणून सांगतात. दक्षा आणि जाई दक्षाच्या रूममध्ये येतात. साडी चेंज करून जाईला आता खूप बरं वाटत होतं, कारण असे पूर्ण दिवस साडी नेसायची सवय नव्हती तिला. आता पूजेनंतर काही काम नव्हते म्हणून दक्षा जाईला पूर्ण पॅलेस दाखवत असते. जाई पण मन लावून सगळं काही पाहत होती. एक एक करून ती सगळ्यांच्या रूम पण दाखवते. आता शेवटी रूम विक्रांतची बाकी असते. दक्षा जाईचा हात पकडून तिला त्या रूममध्ये घेऊन येते. वहिनी ही आहे तुझी आणि माझ्या ब्रोची रूम. ती रूम बघून जाईचे तोंड उघडेच राहते.
कारण खूप मोठी रूम होती मॉन्स्टरची. दक्षा हसत तिचे उघडे तोंड बंद करत, आजपासून तुझी पण आहे ही रूम. हे ऐकताच जाई भीतीने एक आवडा गिळते आणि मनातच विचार करते, बापरे या मॉन्स्टरला राहायला एवढी मोठी रूम. तशी रूम खूप सुंदर होती. महागड्या आणि ब्रँडेड वस्तू होत्या सगळ्या. मधोमध किंग साईज बेड. त्या बेडवर आरामात 4 ते 5 लोक झोपतील. रूमला लागूनच एक बाल्कनी होती. ती पण खूप सुंदर प्रकारे सजवण्यात आली होती. बाल्कनीच्या साईडला एक छोटेसे स्विमिंग पूल होते. सगळंच होतं त्या रूममध्ये. जाई तर डोळे मोठे करून सगळं काही पाहत असते. तोच तिथे आई, आजी आणि घरातील नोकर माणसे येतात. आईंनी जाईसाठी तिला लागणारं सगळं सामान आधी ऑर्डर केलेलं होतं. तेच सामान त्या विक्रांतच्या रूममध्ये घेऊन येतात. विक्रांतच्या क्लोथ सेक्शनला सगळं सामान लावायला सांगतात. दक्षा जाईचा हात पकडून तिला तिथे घेऊन जाते. तिथे येताच जाईचे डोळे फुटबॉलसारखे मोठे होतात. कारण तिथे मॉन्स्टरचा ब्रँडेड सामान दिसत होता. त्याच्या सामानाजवळ जाईसाठी आणलेला सामान पण लावला जात होता. खरं तर जाईला एवढ्या महागड्या वस्तू वापरायची सवय नव्हती. ती आईकडे पाहत, आई हे सगळं? तिचा गोंधळलेला चेहरा बघून त्या हसत काही न बोलता तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. त्यांना माहिती होते ती कधीच स्वतःवरून काही मागणार नाही म्हणून. त्या स्वतः तिला सामान घेऊन आल्या होत्या. बरं तुला आराम करायचा असेल तर दक्षाच्या रूममध्ये जाऊन कर. तोपर्यंत इथे सगळं सामान लावून होईल. त्या बोलत बोलत बाहेर येतात. आई आणि आजी त्यांच्या रूममध्ये निघून जातात तर दक्षा आणि जाई त्याच्या रूममध्ये येतात. जाई दक्षाला घरातील सगळ्यांबद्दल विचारत होती. दक्षा पण तिला सगळं काही सांगत होती. त्या दोन्ही बराच वेळ गप्पा मारत होत्या. त्यानंतर थोडा वेळ आराम करतात. असाच त्यांचा दिवस निघून जातो. आता संध्याकाळसाठी पण सगळं स्वयंपाक रेडी असतो. तिथे जास्त काम करायची पण गरज नव्हती. एक एक करून सगळे खाली आले होते. जाई आणि विक्रांतला सोबत उपवास सोडायचा असतो पण त्याचा काही पत्ता नसतो. आईंनी त्याला बराच वेळा फोन केला पण त्याच्याकडून कुठलाही रिप्लाय त्यांना मिळाला नाही. आता बराच वेळ झाल्यामुळे घरातील सगळे जेवण करून घेतात. जाईसाठी वाईट वाटत होते. पण विक्रांत येण्याशिवाय काहीही होणार नव्हते. आई मनातच विक्रांतला सांगितले होते संध्याकाळी लवकर ये म्हणून. असा कसा वागू शकतो हा मुलगा? आता लग्न झाले आहे त्याचे. जबाबदारीने नको का वागायला? पण नाही. समजूनच घेत नाही. जे करणार ते स्वतःच्या मनाने करणार. बिचारी पोर किती वेळ वाट पाहणार अशी? आईंना आता जाईबद्दल खूप वाईट वाटत होते. आता घरातील पण किती वेळ जेवायचे थांबतील? म्हणून आई घरातील सगळ्यांना जेवायला बसवतात. आणि त्या जाईसाठी थांबतात. आता जाईला आईंबद्दल वाईट वाटत होते आणि मॉन्स्टरचा खूप राग पण येत होता. मॉन्स्टरला माझ्यासाठी नाही पण आईसाठी लवकर यायला काय झाले होते? पण नाही, इथे पण स्वतःच्या मनाप्रमाणे वागायचे असेल. काही वेळाने जाई आईंकडे पाहते तर त्यांना झोप लागत होती. कारण आज त्या सकाळी लवकर उठल्या होत्या.
ती आईंना हात लावून हलवते. तिच्या स्पर्शाने त्या डोळे उघडतात. आई प्लीज तुम्ही माझ्यासाठी जागी राहू नका. तुम्ही जाऊन आराम करा. खूप समजावल्यानंतर आई तयार होतात. पण तिला समजावतात. विक्रांत येईल तेव्हा दोघं मिळून उपवास सोडा. मी तुमच्या दोघांच्या प्लेट रूममध्ये पाठवायला सांगते. विक्रांतच्या रूममध्ये छोटे किचन आहे. तिथे गरम करून घ्या. आणि तू पण इथे हॉलमध्ये किती वेळ बसणार आहेस, जा जाऊन तुमच्या रूममध्ये आराम कर. आतापर्यंत ती आईसोबत हॉलमध्ये बसलेली असल्यामुळे तिला काही वाटत नव्हते. पण आता तिला मॉन्स्टरच्या रूममध्ये जायला सिंहाच्या गुहेमध्ये जाण्यासारखे वाटत होते. खूप घाबरली होती. पण आई सोबत असल्यामुळे ती स्वतःला नॉर्मल ठेवायचा प्रयत्न करत असते. त्या दोघी रूममध्ये येतात. आई त्या दोघांच्या प्लेट टीपॉयवर ठेवायला सांगतात. जाई तिथे सोफ्यावर बसणार की आई तिचा हात पकडून तिला बेडवर बसवतात. बाळा, या रूमवर जेवढा हक्क विक्रांतचा आहे तेवढाच हक्क तुझा आहे. तू बेडवर झोप. ती पण हो म्हणून मान हलवते. आई पण त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आई होत्या तोपर्यंत तिला चांगले वाटत होते. पण आई गेल्यावर तिला धडकीच भरली होती. बेडवर बसलेली होती पण तिचे हातपाय कापत होते मॉन्स्टरच्या भीतीने. ती एक दीर्घ श्वास घेते. आणि आईने सांगितल्याप्रमाणे ही रूम तुझी पण आहे, घाबरू नकोस. आणि ती मागे सरकते आणि रूममध्ये इकडे तिकडे पाहत असते. आता तिला पण भूक लागली होती. पण मॉन्स्टर आल्यानंतरच तिला जेवायला मिळणार होते. विचार करत तिला झोप लागते आणि ती झोपून जाते. अर्ध्या पाऊण तासाने विक्रांत येतो. रूमचा दरवाजा ओपन करताच त्याला बेडवर झोपलेली जाई दिसते आणि तिला तसे बघून रागाने त्याचा चेहरा लाल होतो. तो त्याची बॅग रागाने सोफ्यावर फेकतो आणि बेडजवळ जाऊन उभा राहतो. जाई खूप शांत झोपलेली असते आणि झोपमध्ये खूपच निरागस पण दिसत असते. काही वेळासाठी का होईना विक्रांत तिच्या निरागस चेहऱ्यात पाहण्यात हरवतो. पण त्याच्या लक्षात येताच तो बेडच्या साईडच्या टेबलवर एक वास ठेवलेला असतो. तो विक्रांत मुद्दाम खाली पाडतो. रात्र असल्यामुळे खूप शांत वातावरण होते आणि तो वास खाली पडताच त्याचा खूप मोठा आवाज झाला आणि त्या आवाजाने जाई घाबरून बेडवर उठून बसते. अचानक झोपमधून उठल्यावर तिला तर आधी काही कळत नाही. पण समोर मॉन्स्टरचा रागीट चेहरा बघून ती भीतीने एक आवडा गिळते. मॉन्स्टर तिच्याजवळ येतो आणि रागाने तिचे दोन्ही गाल त्याच्या हाताने दाबतो आणि दात ओठ खात, तुझी या रूममध्ये यायची हिंमत कशी झाली आणि या बेडवर झोपायची तुझी लायकी तरी आहे का? तो जसा रागाने बोलत होता तसे तिच्या गालावर असणाऱ्या त्याच्या हाताची पकड घट्ट होत होती. त्याने जाईला खूप त्रास होत होता. तिचे डोळे काठोकाठ भरून अश्रू गालावर ओघळत असतात. पण त्याचे विक्रांतला काहीही घेणेदेणे नव्हते. त्याचे ते रूप बघून ती एवढी घाबरली होती की तिच्या तोंडून शब्द पण निघत नव्हते. तिला रडताना बघून मॉन्स्टरला जरा म्हणून तिची दया येत नव्हती. तो रागाने त्याचा हात काढतो.
आणि तिचा हात पकडून तिला बेडवरून खाली ओढतो. जाई स्वतःला सावरत नीट उभी राहते. विक्रांत तिच्या दंडाला दाबत, लग्न झाले म्हणून तुझा पत्नी म्हणून मी स्वीकार करेल तर असा विचार सुद्धा मनात आणू नकोस. मी माझ्या आईच्या सांगण्यावरून तुझ्याशी लग्न केलंय खरं, पण तुझा पत्नी म्हणून मी स्वीकार करणार नाही. तो तिचा दंड दाबत बोलत असतो. ती रडत, अहो सोडा सोडा मला त्रास होतोय. तसा विक्रांत रागाने तिचा हात सोडतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन बाहेर येतो आणि त्याच्या क्लोथ सेक्शनला जातो. तिथे जाईचे कपडे बघून तो भिंतीवर एक पंच मारतो. खूप राग आला होता त्याला. तो कपडे चेंज करून बाहेर येतो. समोर जाईला रडताना बघून त्याला अजूनच राग येतो. जाई मात्र त्याला हिंमत करून विचारते. ते उपवास सोडायचा. तिचं वाक्य पूर्ण होऊ न देता तो बोलतो, तुला सोडायचा असेल तू सोड, मी ऑफिसमधून येताना खाऊन आलोय. आता जाईला खूपच वाईट वाटतं, कारण ती कधीपासून त्याच्या घरी येण्याची वाट पाहत होती. तो मात्र बाहेरून जेवण करून आला होता. तो काही न बोलता आडवा झाला. त्याला तिच्याशी काही घेणं देणं नव्हतं. त्याला बघून जाई टेबलवर ठेवलेल्या प्लेटजवळ जाते आणि त्यांना नमस्कार करून तिथेच सोफ्यावर बसते. विक्रांत लाईट बंद करतो तसा रूममध्ये अंधार पसरतो. जाई डोळे मिटून घेते आणि तिचे अश्रू गालावर येतात. आता ती आवाज करून पण रडू शकणार नव्हती, कारण तिचा रडण्याचा जरा पण आवाज आला असता तर मॉन्स्टर चांगलाच ओरडला असता. बिचारी आवाज न करता रडत असते. रडत असताना तिला कधी झोप लागते तिला कळत सुद्धा नाही. मध्येच रात्री विक्रांतला गरम होते आणि तो एसी फुल करतो, जाईचा जरा पण विचार न करता. एसी फुल झाल्याने जाईला थंडी वाजत असते, पण झोपमध्ये असल्यामुळे उठत नाही. तशीच कुडकुडत ती अंग चोरून झोपते. सकाळी सकाळी तिला सहन होत नाही आणि ती डोक्याला हात लावत उठून बसते. थंड हवेमुळे तिचे नाक लाल झाले होते. एवढंच नाही तर शिंका पण यायला सुरुवात झाली. डोके जड झाले होते. रात्री रडल्यामुळे चेहरा उतरलेला दिसत होता. ती दंडांवर तिच्या तळहाताने रब करत क्लोथ सेक्शनला येते आणि तिचे कपडे घेऊन ती रूमचा हळूच दरवाजा ओपन करते आणि दक्षाच्या रूममध्ये जाते. या एवढ्या वेळात तिने मॉन्स्टरकडे पाहिले पण नव्हते. दक्षा शांतपणे झोपलेली असते. जाई काही आवाज न करता फ्रेश होते आणि पुन्हा त्यांच्या रूममध्ये जाते, कारण तिला रात्रीच्या जेवणाच्या प्लेट उचलायच्या होत्या. म्हणजे घरात कुणाला कळू द्यायचे नव्हते की रात्री विक्रांत तिच्यासोबत कसा वागला आणि तो बाहेरून खाऊन आला होता. या सगळ्यात जाईने उपवास सोडलाच नव्हता. काहीच खाल्ले नव्हते तिने. काही न खाता उपाशी राहण्याची जाईला सवय असल्यामुळे तिला काही वाटले नाही. ती त्या प्लेट घेऊन खाली येते आणि डस्टबिन शोधत असते. तिला किचनमध्ये डस्टबिन दिसतो, त्यात ती सगळं टाकते. आता तिला खूपच भूक लागली होती, पण अजून कुणीही उठले नव्हते म्हणून ती पाणी पिऊन तिची भूक भागवत असते. ती वर दक्षाच्या रूममध्ये येते आणि गॅलरीमध्ये जाऊन उभी राहते.
सकाळी सकाळी खूप छान वाटत होते तिथे. पक्ष्यांचे येणारे आवाज, हवेच्या तालावर डोलणारी फुले ते बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. ती फुलांना प्रेमाने हात लावत त्यांचा सुगंध अनुभवत असते. इकडे विक्रांत त्याच्या जिममध्ये वर्कआउट करत होता. तिथून त्याचे लक्ष जाईकडे जाते आणि तो काही वेळासाठी तिच्याकडे भान हरपून पाहत असतो. आज तिने प्लेन रेड कलरची साडी नेसली होती. त्यात ती खूपच निरागस दिसत होती. तो बराच वेळ तिला पाहत असतो पण याबद्दल जाईला काहीही माहिती नव्हते. बराच वेळ ती गॅलरीमध्ये असते. इकडे विक्रांत त्याचे विचार झटकत मी का ओढला जातोय तिच्याकडे? विक्रांत कितीही काहीही झाले तरी तुला जाईमध्ये गुंतायचे नाहीये. तू हे लग्न आई आणि आजीसाठी केले आहे, तुझ्यासाठी नाही. आणि तो जाईचे विचार मनातून काढून त्याचे वर्कआउट करतो. आता बराच वेळ ती गॅलरीमध्ये असल्याने ती खाली जायचा विचार करते आणि ती खाली जातच असते की तिला आई दिसतात. तिला आज पण सकाळी लवकर उठलेलं बघून आईंना खूप आनंद होतो. आई तिच्या गालावरून हात फिरवत, बाळा खूप गोड दिसते. यावर जाई पण गोड स्माईल करते आणि त्या बोलत बोलत खाली येतात. आई तिला विचारतात, रात्री विक्रांत कधी आला आणि तुम्ही दोघांनी उपवास कधी सोडला? आईचे बोलणे ऐकून जाई गोंधळते पण चेहरा नॉर्मल ठेवत, हो आई, ते रात्री आल्यानंतर आम्ही उपवास सोडला. हे बोलताना तिला विक्रांतचे बोलणे आठवत होते, कारण विक्रांत तिला खूप काय काय बोलला होता. पण ती नॉर्मलपणे आईंना सांगत होती, आई आम्ही दोघांनी सोबतच उपवास सोडला. तिचे बोलणे ऐकून आईंना खूप आनंद होतो. बरं चल किचनमध्ये चहा पिऊया. आणि आई आज पण चहा ठेवणार की जाई त्यांना म्हणते मी ठेवते चहा. आई पण तिला सगळं सामान काढून देतात आणि जाई चहा ठेवते. काही वेळातच त्यांचा चहा पिऊन होतो. जाई चहा तर खूप टेस्टी बनवला होता तू. मला वाटते जेवण पण खूप टेस्टी बनवता येत असेल तुला. यावर जाई गडबडून त्यांच्याकडे पाहते. खरं तर तिने ठराविक गोष्टी बनवल्या होत्या, जास्त तिला काही येत नव्हतं. ती खाली पाहत, ते आई मला जास्त काही बनवता येत नाही. आई हसत तिच्या डोक्यावरून हात फिरवत, जाई मी आहे ना, तू अजिबात काळजी करू नकोस. मी सांगेल तसं तू बनव, जमेल तुला. तसं जाईचा चेहरा खुलतो. त्या घरात ती आल्यापासून आईच अशा होत्या की त्या जाईला समजून घेत होत्या. बरं चल, लग्नानंतर तू किचनमध्ये पहिल्यांदा काहीतरी बनवणार आहे तर तू गोड काहीतरी बनव. त्या विचार करत, तू शिरा बनव. मी सांगते तुला आणि शिरा बनवून होईपर्यंत सगळे येतीलच खाली. जाई हो म्हणून मान हलवते. आई तिला सांगत असतात तशी जाई मन लावून बनवण्याचा प्रयत्न करत असते. साजूक तुपातील शिऱ्याचा घमघमाट वास सुटला होता. घरातील सगळे येऊन डायनिंग टेबलजवळ आले आणि त्यांच्या सगळ्यांच्या तोंडात एकच शब्द होता तो म्हणजे वाव. सागर आणि दक्षा दोन्ही तर शिरा खाण्यावरून एकमेकांशी भांडण करत होते. दोघांना शिरा खूप आवडला होता. जाईने एक एक करून सगळ्यांना शिरा वाढला. तोच विक्रांत पण त्याचं आवरून खाली आला. ती त्याला वाढणार की तो हात दाखवून नाही म्हणतो. घरातील सगळ्यांना माहिती होते त्याला शिरा आवडत नाही आणि सकाळी सकाळी उगाच वाद नको म्हणून त्याला कोणी फोर्स पण करत नाही.
सगळ्यांना वाढून जाई उभी होती की आईने तिचा हात पकडून तिला खाली बसवले आणि तिच्या प्लेटमध्ये वाढून दिले. तिने बनवलेला शिरा टेस्टी झाल्यामुळे सगळे तिची तारीफ करत होते आणि विक्रांत मात्र त्याचा नाश्ता करत सगळ्यांवरून नजर फिरवत असतो. तोच आई त्याला विचारतात, विक्रांत काल खूप लेट आलास का? तो हो म्हणून मान हलवतो. पण मला याचा आनंद झाला की तुम्ही दोघांनी सोबत उपवास सोडला. आई हे बोलताच तो गोंधळून आईकडे पाहतो आणि त्याला रात्रीचे त्याचे वागणे आठवते. तो कशा प्रकारे वागला होता जाईसोबत. तो एक नजर तिच्यावर टाकतो तर ती दक्षा आणि सागरसोबत बोलत खात असते. आता तिच्याबद्दल त्याला खूपच वाईट वाटत होते. पण आता वाईट वाटून काहीही होणार नव्हते. त्याला विचारात बघून आई त्याच्या हाताला हात लावत काय झाले म्हणून विचारतात. तो भानावर येतो आणि नाही मध्ये मान हलवतो. आई पण त्याला पुढे काही विचारत नाही. आता तिथे विषय असतो तो जाईबद्दल. ती कॉलेज टॉपर आहे माहिती होते सगळ्यांना. म्हणून आजोबा आणि विक्रांतचे पप्पा जाईला जॉबबद्दल विचारतात. म्हणजे तुला पुढे जॉब करायचा असेल तर तू करू शकते. त्यांचा शब्द मध्येच आजी तोडत, करू शकते म्हणजे? आपली एवढी मोठी कंपनी आहे, तीच जॉईन करेल जाई. आजी असं बोलताच विक्रांतला ठसका लागतो. आई त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला पाणी प्यायला देतात. विक्रांत हळू खा ना, काय एवढी घाई करतोस? आई त्याला रागवत बोलतात. तोच आजोबा त्याला विचारतात, काय विक्रांत, जाईने ऑफिस जॉईन केले तर तुला काही हरकत नसेल ना? तशी मला काही हरकत नाहीये आजोबा, पण मला वाटते जसे तिने मेहनत करून टॉप केले तसंच आपल्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू देऊन जॉब मिळवावा. यावर पुढे आजोबा आणि पप्पा बोलणार की तो हात दाखवत अजून माझे बोलणे पूर्ण झाले नाहीये आणि समजा हिने तिच्या मेहनतीने जॉब मिळवला तर ही ऑफिस जॉईन करू शकते, पण तिथे तिची ओळख माझी बायको म्हणून नाही तर एक एम्प्लॉई म्हणून असेल. तुमच्या सगळ्यांसाठी ती या घरची सून आणि माझी बायको असेल, पण बाहेर नाही आणि ऑफिसमध्ये तर अजिबात नाही. एवढं बोलून तो उठून उभा राहतो. सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि निघून जातो. तो जाताच 5 मिनिट कुणीच कुणाशी बोलत नाही. यात जाईला वाईट वाटू नये म्हणून आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा विक्रांत जे काही बोलला त्याचा विचार तू करू नकोस. तुला जॉब करायचा आहे ना? तशी ती हो म्हणून मान हलवते. झाले तर मग तुझ्या तू अभ्यासाला लाग आणि तुझ्या मेहनतीने जॉब मिळव, बाकी आम्ही बघून घेऊ, विक्रांतचे पप्पा म्हटले. आता जाईला खूप छान वाटत होते की तिच्या स्वप्नांचा विचार केला जातोय. हसत खेळत ते नाश्ता करतात आणि एक एक करून त्यांच्या कामाला निघून जातात. जाई पण काही वेळ आजी आणि आईंसोबत घालवते आणि नंतर ती वर येते. तिची मॉन्स्टरच्या रूममध्ये जायची अजिबात इच्छा नसते, पण ती आत येते आणि काहीतरी विचार करत बसते. बघूया पुढील भागात. ऑफिसमध्ये जाई आणि विक्रांतची नोकझोक आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.